माननीय खासदार साहेबांचं अंतःकरणपूर्वक हार्दिक स्वागत करतो. येणाऱ्या सात तारखेला एक महत्वाचा निर्णय आपल्या सर्वांना घ्यायचा आहे. जागतिक नेतृत्व करणारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या स्वप्नातील एक बलशाली भारत निर्माण करण्यासाठी, एक स्वावलंबी परिपूर्ण भारत निर्माण करण्यासाठी जात, वर्ण आणि भाषेच्याही पलीकडे जाऊन राष्ट्राचा विचार डोळ्यापुढे ठेवून आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चित्रापुढलं बटन दाबायचं आहे. आणि कार्यसम्राट खासदार, कमी बोलणारे आणि जास्तीत जास्त काम करणारे, कोणालाही कुठलाही त्रास न देता सर्वांच्या हितासाठी, विकासासाठी कायम झटणारा असं हे नेतृत्व आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील रेल्वेचा प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, कुठलाही अभिनिवेश, लोभ, लाभ न ठेवता केवळ निस्वार्थ भावनेनं लोकांची सेवा म्हणून खासदार साहेबांनी आतापर्यंत काम केलं.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सांगेल रामचरित आज.
सरपंच समोरच आहे.
निधी दिला दिला हेच प्रश्न येतोय.